नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. कशा आहात? मस्तच असताल अशी आशा करते. तर हे आहे स्पेशल आजचा बेत वडापाव. तर आज आहे रविवार. रविवारी स्पेशल काहीतरी संध्याकाळी बनवायचं असतं, पण आता श्रावण महिना लागला आहे, तर म्हटलं चला वडापाव बनवूया. कारण रुद्र म्हणत होता आज आपण बाहेर वडापाव खायला जाऊ. तर मी म्हटलं वडापाव बाहेर करण्यापे खाण्यापेक्षा घरीच बनवूया. तर इथं मी घेतला आहे वडापाव बनवायला. तर मी नाही बनवत, ते बनवतात, कारण त्यांना वडापाव मस्त असं बनवायला येतं. मी पूर्ण हाताखाली करू लागत होते, पण ते वडापाव बनवत होते. तर पाव आणले होते बाहेर आणि हे ते वडे केले आणि बघू शकता किती वडे केले. एक किलो बटाट्यामधले हे बटाटे निम्मेच उकडाय घातले होते आणि इथं दोन माकडं रुद्रा आणि रुद्राणी वडापावसाठी डोकत होते, कारण त्यांना वडापाव खूप आवडतो. ते वाट पाहत होते की कधी रेडी होईल आणि मी एक वडा कधी खाऊन पाहिल. तर इथं त्यांनी मस्त अशा बारीक बारीक वडे करून घेतले होते. इथं बघू शकता किती पातळ आणि गोल गरगरीत केले. त्यांनी स्वतः आज बनवलेत आणि तेल तापलं होतं, ते तेलामध्ये त्यांनी सोडले, कारण त्यांनाही वडापाव मिसळ वगैरे करता, म्हणजे बऱ्याच भाषा त्यांनाही बनवता येतात, पण ते बनवत नाहीत, कंटाळा करतात. पण मी केलेल्याही काही गोष्टी त्यांना आवडत नाहीत, त्यामुळे ते म्हटले की आज स्पेशल मी वडापाव बनवतो छानसा. मग मी त्यांना फक्त हेल्प केली, मदत केली, बाकीचं त्यांनी सगळं केलं. कारण वड्याचे हे छोट्या छोट्या वडेही बटाट्याचे बनवून त्यांनी एकदाच घेतले होते. किती सुंदर लांबून बघितलं, किती सुंदर आणि मस्त ग गोल दिसतात. आणि इथं वड्या प तेलात सोडला होता आणि सोडून हे मस्त असा टंप फुगला होता, तर खूप मस्त दिसत होते. थोडंसं तेल घेतलं होतं, पूर्ण खरकटं होईल त्यामुळे. तर इथं दोनच वडे त्यांनी सोडून पाहिले की दोन वडेला टाकले की हे होतात का नाही, तर खूप छान आणि गोल गरगरीत झाले. जसं आपण गाड्यावर खातो वडा, तसाच आपला हे वडाही झाला आहे. तर बघू शकता खूप सुंदर दिसत होता आणि तोंडाला मी कॅमेऱ्यामध्ये शूट करत होते आणि तोंडालाही पाणी सुटत होतं की कधी एवढे वडे तळायचे होते आणि कधी खाईल. तर काही ना काही रविवारचा बेत करू वाटतो आणि खाऊ वाटतो. तर बाहेर असं पाऊस नव्हता काल, त्यामुळे मुलांना वाटत होतं बाहेर एन्जॉय करण्यासाठी जाऊ, खायासाठी जाऊ, पण म्हटलं नको, कारण बाहेरचं खाल्ल्यावर त्या दिवशी रुद्राची जरा तब्येत खराब झाली होती, त्यामुळे मग आज जरा बाहेर जाण्याचं टाळलं. तर मग मिरच्या पण आणल्या होत्या, तर मध्येच बेसन पीठ संपलं होतं, त्यामुळे मग मी तोपर्यंत मिरच्या कापलेल्या होत्या, त्या तळून घेतल्या. बेसन पीठ कालवपर्यंत मिरची तळून झाली. तर हे बघू शकता, मी परत मला त्यांनी काढायला लावले, तर मी काढले, तर खूप छान आणि गोल गरगरीतही झालेत. माझेही वडा छान होतात, असं नाही की मला येत नाही, पण त्यांनी केलं, आज त्यांना करायचं मन झालं तर त्यामुळे त्यांनी केलं. तर मी नंतरचं काढलेले दोन गाणे खूप सुंदर झाले आणि फक्त एवढाच फॉल्ट होतो की त्यांचं पूर्णपणे व्यवस्थित निघतात आणि माझे ते दोन बोटं आहेत ते त्या वड्यावर उमटतात. हे छोटीशी टीप आहे की ह्याच्यामध्ये फरक, त्यांचे बोटे उमटत नाहीत वड्यावर आणि माझे उमटतात. तर यांचा वडा एकदम परफेक्ट होतो असं त्यांचे मन आहे. आणि ही रुद्रा गरम गार बघत होता आणि मी त्या एक वडा फोडून पण पाहिला होता. किती सुंदर दिसत आहेत आपले हे रेडी वडापाव. तर या सर्वजण खाया.
खायला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओ. बाय.